गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय चाललंय मंडळी? इकडे तर छान असं वातावरण आहे. <laughs> मी रोजच बोलतो आल्हाददायक वातावरण आहे म्हणून. आपल्या मुंबईला पण पडतोय ना पाऊस. तर मंडळी बघा, आई पप्पा निघालेत महाबळेश्वरला. रेश्मा, आई पप्पा, गट्टू आमचा, तो पण महाबळेश्वरला निघालाय.
एसटी गेली,
तनू नाही, तनू आहे ते. मस्तपैकी आता जाऊया जरा, सोडून देऊया त्यांना.
अरे आंबे कशाला देतोय?
अरे हात खराब नको करू आता.
कशाला दक्षुदा तिथे गाडी उठव आपल्या.
ए तर पैसे दे इथं.
चला
अरे
इकडे चाललेत.
जा ना नंतर जा.
चांगले
आता मी सोडायला आलो.
चांगले आहेत आंबे ते आता.
चला
आणि एसटी गेली का रे?
काय
एसटी गेली?
काय?
अरे एसटी गेली का?
फिरवलंस तर
चला गट्टू गाईजला आपल्याकडे.
बाय बाय गाईस, आता एक दिवसानंतर भेटूया.
हातात काय रे?
रुमाल नाही आणलाय.
बघा मस्तपैकी नाश्ता. हे काय रे, हे काळं काळं काय आहे?
सुंदर असा भाजलेला पोळा आहे खरपूस.
सुंदर पोळा आणि भाकरी सोबत. तर या मंडळी नाश्ता करायला इकडे समीक्षांना ऑलरेडी नाश्ता करायला सुरुवात केली आहे. तर चला या नाश्ता करायला. बघा मंडळी, आता थोडंसं गवत काढायला गेलो होतो आणि तेवढा कडकडाट असं पाऊस आलेला आहे. कडकडाट पण झाला आहे. हे बघा, आज खरा पाऊस जाणवायला लागला, पडतोय आणि छान असा पडतोय. पण हे लोक गेलेत महाबळेश्वरला, आता यांची काय आलं तर ते काय माहिती. ग्लव्ज आणलेले, ग्लव्ज घालून गेलो, 15 मिनटं झाली असतील तर पाऊस आला. मस्त पाऊस आहे मंडळी. निसर्ग पण किती moody असतो बघा, म्हणजे त्याचं पण मूडवर बघा किती काम असतं. मग अशी धोधो पाऊस पडत होता, इथे अक्षरशः पाणी साचलं होतं. आणि आता बघा, आणि समीक्षाने सकाळी चादरी धुवायला काढल्या आणि नेमका धोधो पाऊस आला होता.
आणि आता मी चादरी धुतला.
आणि आता बघा एवढं कडक ऊन पडले की चादरी सुकत पण आल्यात.
ते माझ्यासाठी आला तो पाऊस चादरी सुकायला.
<laughs> हे बघा, निसर्गाचा पण मूड असतो ना मंडळी.
पुन्हा पुन्हा ऊन गेलं <laughs> आणि पुन्हा आता पावसाचंच वातावरण झालं. आता हे हा महिना म्हणजे हे आता असंच राहणार, ऊन पाऊस ऊन पाऊस. नंतर मला वाटतं मग जून म्हणजे जूनच्या एंडिंगपासून मग पावसाळा कंटिन्यू चालू होईल असं वाटतं. आता असाच ऋतू चालू राहील. म्हणजे मी वांगी ठेवलेत खरी, पण काय काय वांगी ना त्यातली मेली आहेत. आता ती काय उपटूशी पण वाटत नाहीत. बघू आपण नवीन ॲड करू याच्यात रोपं. गवताला मात्र लगेच वाढ आहे मंडळी, गवताला लगेच. जरा पाऊस भेटला, जरा पाणी भेटलं, म्हणजे पाऊस असो नसो गवत मात्र वाढतच जाते. जितकं काढू तितकंच वाढतंय, जितकं काढू तेवढंच वाढतंय. हा पॅच मी केला होता, आता परत इथल्या लाजरी वगैरे काढल्या होत्या समोरच्या सगळं, एक गवत वाढलं. आता काय करायचं नेमकं हे बघा, भरपूर गवत वाढलं, समजत नाही. असं गाड्या जात आहेत. हे फूल तुम्हाला माहिती आहे का कसलं आहे? हे आता पूर्ण उमलेल तेव्हा बघा, एकदाच फुल येतं याला. आणि जेव्हा गेल्या वर्षी आलो होतं तेव्हा असेल कुठल्या तरी व्हिडिओमध्ये बघावं लागेल, पण हे फुल येईल ना तेव्हा बघा एकदम मोठं असं फुल वाटतं. फुलं फुलं असतात पण ते एकदम मोठा जुडगा वाटतो आणि त्याला एकच फुल येतं. आणि हे मंडळी जेव्हा आम्ही आता इथे आलो होतो ना तेव्हा पूर्ण जमिनीच्या आतच असेल, आम्हाला माहिती पण नव्हतं इथे रोप होतं की नाही, पण ते आलं बघा पूर्ण हळूहळू त्याला फुलं येतील बघा आता. तुम्ही म्हणाल अरे काय आम्हाला कुतूहल दाखवतोय सगळं रोज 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 रोज. तर मंडळी एक कुतूहल असतंच, कारण ना कसं माहिती आहे मंडळी, आतलं प्रत्येक रोप प्रत्येक झाड आम्ही स्वतः लावलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण म्हणजे माझ्यासारखे अनेक लोकं असतील, अनेक लोकं असतील, अनेक शेतकरी असतील जे स्वतःच्या हाताने जेव्हा रोप लावतात ना <laughs> तेव्हा खरंच त्यामध्ये हरपून जातं मन एकदम. मग कसं आहे म्हणजे मंडळी, त्याला लागलेलं फळ मग ते कडू असो, गोड असो, आंबट असो, तुरट असो, त्याला ते नेहमीच गोड लागतं.
नेहमी त्याची गोडी आवीट लागते. का? कारण मंडळी माहिती आहे का, ते आपल्या मुलासारखं असतं, आपण लावलेलं असतं आणि आपण शक्यतो करून ना आपल्या मुलाला जोपासतो, हे करतो, त्याला लहानपणापासून काय काय ट्युशन लावतो, शाळा लावतो, त्याला कपडे लत्ता सगळं प्रोव्हाइड करतो. तसंच आहे मंडळी, आपण हे झाड स्वतः लावतो, आणल्यापासनं बी, अगदी बीपासनं जेव्हा बी लावतो तिथपासनं त्याला रोजचं पाणी घालणं, रोज आपण कुतूहलाने येऊन येऊन बघतो, अरे किती वाढले, किती वाढले, किती वाढले, किती वाढले. बीजचं अंकुरामध्ये, अंकुराचं रोपामध्ये आणि रोपाचं झाडामध्ये, आणि त्याला फळं फुलं लागतात तेव्हा खरंच खूप मंडळी बरं वाटतं. आणि जेव्हा ते मूल, आपलं मूल जेव्हा कामाला लागतं किंवा त्याचं लग्न होतं तेव्हा मंडळी त्याने आपल्याला सांभाळू दे किंवा नको, आपण त्याचं गुरगुण दुर्गुण नेहमी बघतच नाही. आपण त्यातले नेहमी कायम गोडी, त्यातलं गोडीच बघत असतो. आपण नजरेआड करतो त्याचे सगळे गुन्हे, सगळ्या गोष्टी, दुर्गुण. तसंच आहे मंडळी, आपल्या फळामधलं आपण नेहमी दुर्गुण बाजूला सरतो. ते फळ आपण लावलेल्या झाडाचं फळ हे नेहमी नेहमी आपल्याला गोड लागतं. कसं आहे ना <laughs> निसर्गाची किमया. आपण जेव्हा स्वतः मंडळी तसंच असतं, शेतकऱ्यांचं पण तसंच असतं. म्हणजे जेव्हा आता मी हे स्वतः लावतोय म्हणून मला हे माहिती आहे काय मेहनत लागते, तरी आम्ही याच्या मेहनत नाही करत. आम्ही जातो येतो थोडं, जेवढे काय 15 दिवस असतो, 10 दिवस असतो, ते दिवस तेवढे दिवस त्या झाडांमागे राहतो. त्यातले पण 4-5 तासच, 2-3 तासच त्याच्या मागेला घालवतो. पण आम्ही अजून एवढी मेहनत नाही करत, तरी आमचं एवढं मन त्यांच्यामध्ये गुंतलं आहे ना मंडळी. त्यातलं एक पान हे असं होऊ नये, त्यातलं एक पान जरी मंडळी खराब झालं, तुटलं ना, तरी मनाला खूप वेदना होतात, यातना होतात. असंच आहे मंडळी. जेवायला आता आम्ही तिघंच आहे, तनू, समीक्षा, मी. आणि आता इथे तनूला वाटतं करमत नाही.
मज्जा वाटते, मज्जा.
इथे मस्त की अंड्याचं कालवण आहे, भात आहे, तर चला या जेवायला.
आज जरा शांत आहे.
हे बघा मंडळी, दोघं आता आम्ही बसलोय बाहेर, मस्त की पाऊस पडतोय. झाले आमचे कपडे सुकले बाबा. इथे दगडी लावावं लागते, इथे माती जातात ना. इथे पण पाणी अडून, माती अडून जाते. मंडळी मस्त बसलोय, समीक्षाने मस्त कपडे वपडे धुतल्या, चादरी बिदरी धुतल्या.
जुगाड केला.
आणि आता इथे जुगाड केला, जुगाड. आणि ते छान आता बसले मस्त.
बसायलाच भेटत नाही इथे. सगळं पाणी आलं. आता बसायलाच दारात. मस्त वाटतं दारात असं बसायला बरं वाटतंय ना.
पावसाचं पाणी सगळं दरवाजामध्ये.
बघा मंडळी, आपला असं मस्त पावसाचा फील घेतो. तुम्हाला दाखवतो समोर ना, बघा बॅनर बांधला इथे
आता हात.
आणि बॅनर बांधलाय मस्त की. आणि असं छान आहे बघा, इथे बॅनर बांधलाय पाऊस येऊ नये म्हणून. चला आम्ही बसलोय मस्त छान पाऊस. कधी वाटलं नव्हतं असं मंडळी, असं आम्ही बसू मस्त शांत आपल्या घरासमोर, गावच्या घरासमोर, आणि असं एन्जॉय करू वातावरण. वा, समोर गाड्या जात आहेत, छान वाटतं. हा, पन्हाळीवाल्याने आज पण शेंड्या लावल्या मंडळी आम्हाला. काय माहिती उद्या येते काय. मंडळी परत ऊन पडलेलं आहे इथे. हा, आता मस्त बसलो होतो, ऊन बिन पडलं. आज तसंच चालेल, पाऊस येतो मध्ये, मस्त चांगली सर येते, पण ऊन पडतोय मस्त, परत छान असं ऊन पडतंय, म्हणजे असं राहत नाही, सरीवर पाऊस आहे आता. मस्त बसलोय. पन्हाळीवाला असं बरं झालं असतं इथे, पन्हाळ्या जरा बसवली असेल ना तर निदान पाण्याचं इथे जे खड्डे पडतात ना, हे बघा मंडळी, असे इकडे इकडे खड्डे पडतात, जरा कमी झाले असते. हा हा हा, रताळ सासरं पण बरं आहे. आम्ही तिथे बघा, तिथे पप्पांनी दगडी लावल्या, त्याच्यामुळे आता ती येणारी माती तिथे राहील साचून, जेणेकरून तो तिथला खड्डा भरायला मदत झाली. बराचसा खड्डा होता मंडळी, बराचसा खड्डा. तुम्ही आधीच्या कधी व्हिडिओमध्ये पाहिला असेल ना तर बराचसा खड्डा होता तो, आता हळूहळू म्हणजे या 2 वर्षात तर भरला. तनू गट्टू, सॉरी <laughs> तनू गट्टू नाही, तनू समीक्षा आणि मी पण जरा खेडला जातोय, जरा काम आहे त्यासाठी जाऊन येतो. आता काय कंटाळा, आई पप्पा पण आहे तिथे, चला जाऊन येतो म्हटलं. हे बघा मंडळी, आता आम्ही चाललोय खेडला. पण आमचा हा रोड बघा एकदम मस्त वाटता. आमचा रोड फेमस आहे ॲक्च्युली मंडळी, काय म्हणजे सायकलिंगसाठी, मॉर्निंग म्हणजे वॉकसाठी खेडपासून अगदी लोक येतात चालत किंवा सायकलिंगसाठी. सायकलिंगचे तर खूप मोठे मोठे ग्रुप आहेत. तर मंडळी आता खूप झोप आली ॲक्च्युली, डोळा लागला होता. तर आता मग यांनी हे लोक पिक्चर बघत होते बाहेर टीव्हीला, आणि ते लोक आता आले. मग चला बोललो व्हिडिओचा एंड पण करतो. आता सध्या पाऊस थांबलेला आहे बाहेर आणि आता मंडळी झोपतो, खूप झोप आली आहे. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत ते आवर्जून सांगा, कमेंट करून सांगा. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. शुभरात्री.